नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आता ऑफबीटबद्दल मी आज काही बोलणार नाही, ऑफबीटच्या विषयाबद्दल, परंतु आज आपण असा एक विषय घेऊन आलेलो आहोत की ज्या विषयाबद्दल शहरी भागात जास्त चर्चा होत नाही, ग्रामीण भागात होत असावी कदाचित, कारण हा विषय तसा आपल्या दृष्टीने आपण फार त्या कृषी या विषयाकडे तसं फार लोकांचं फार काही लक्ष नसतं, शहरी लोकांचं तर मुळीच नसतं, ते आपल्याच भविष्यात मशगूल असतात. परंतु कृषी हा या विषयाकडे लक्ष देण्याचं कारण असं की आपल्या अर्थव्यवस्थेला मोठी ताकद देण्याचं, अर्थव्यवस्था बदला बदलण्याचं, कोट्यवधी हातांना रोजगार देण्याचं, आपल्या सगळ्यांना जगवण्याचं सामर्थ्य या कृषी क्षेत्रात आहे. आणि कृषी क्षेत्रामधूनच असे काही घटक निर्माण होत असतात की जे आपलं दैनंदिन जीवन प्रभावी करू शकतात. आता आपल्याला माहिती आहे की आपल्या सगळ्यांना, आपल्या देशाला विविध करांच्या माध्यमातून महसूल प्राप्ती होत असते आणि सगळ्यात जास्त महसूल प्राप्ती ही पेट्रोलजन्य पदार्थांमधून, म्हणजे पेट्रोल, डिझेल, त्याच्यानंतर इतर इंधनं असतील त्याच्यातून प्राप्त होत असते. त्याच्यावर टॅक्सेस खूप आहेत, कर खूप असतात आणि मला वाटतं अल्कोहोल आणि पेट्रोल किंवा इंधन याच्यावर टॅक्स लावण्याची मुभा राज्यांना केंद्राने दिलेली आहे. त्याचा जी एस टीमध्ये फार संबंध येत नाही. त्यामुळे हे विषय किती महत्त्वाचे आहेत आपण पाहू शकतो. आणि पेट्रोल डिझेल हे आपल्या देशात तयार होत नाही, ते आपल्याला आयात करावं लागतं, त्याच्यावर कोट्यावधी डॉलर खर्च होतो. आणि जर ह्याच्यामध्ये आपली आपल्या आपल्या देशाला जर ठप्प करायचं असेल तर कोणीही पेट्रोल डिझेलचा पुरवठा बंद केला तर आपलं सगळं चलनवलन ठप्प होऊ शकतं. पेट्रोल डिझेलमध्ये आपण स्वयंपूर्ण होऊ शकत नाही. आपण हायड्रोजन आणलं, सी एन जी आणले आणि गॅसेस वगैरे, हरित इंधन वगैरे हे सगळे प्रकार येत आहेत, इलेक्ट्रिकल व्हेकल्स येत आहेत, म्हणजे गाडी चार्ज करायची, बॅटरीवर चालवायची, ह्या सगळ्या गोष्टी येत आहेत, ते येत राहतील. तरी पण पेट्रोल आणि डिझेलवरच आपल्याला आपला सगळ्यात जास्त भर आहे. आता ह्याला पर्याय काय आहे? ह्याला पर्याय दुसरे तिसरे काही नाही आहेत, पण पेट्रोलमध्ये आपण इथेनॉल मिश्र मिश्रण करू शकतो, म्हणजे पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स करू शकतो. आणि हे प्रमाण ब्राझील या देशाने हे प्रमाण खूप वाढवत वाढवत पन्नास टक्क्यापर्यंत कदाचित नेलं असेल, तीस चाळीस तर होतंच. त्यामुळे काय होतं, एक लिटर पेट्रोलला जे आपण शंभर सव्वाशे रुपये खर्च करतो, त्या पेट्रोलमध्ये जर वीस टक्के इथेनॉल असेल, तीस टक्के असेल, तर तेवढ्या प्रमाणात पेट्रोलची बचत होते. आणि सोबत पेट्रोलसाठी जे सव्वाशे रुपये एकशे दहा रुपये द्यायचे त्याची किंमतही खाली येऊ शकते. असं हे इथेनॉलचं गणित आहे. म्हणजे इथेनॉलला सुरुवातीला कृषी पेट्रो किंवा पेट्रो कृषी क्रांतीची सुरुवात असं म्हटलं जायचं. आता ब्राझील हा हे हा देश साखरेच्या दृष्टीने समृद्ध आहे. जगातील सगळ्यात जास्त साखर ब्राझीलमध्ये तयार होत आहे. परंतु केवळ साखरेवर अवलंबून न राहता, कारण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत कधी साखरेचे दर कोसळतील, कधी वाढतील, गरज कमी जास्त होईल याचा काही भरोसा न नसतो. त्यामुळे साखरेपेक्षा इथेनॉलवर त्यांनी भर दिला आणि अनेक कृषी उत्पादनातून इथेनॉल निर्मिती करण्यावर त्यांनी भर दिल्यामुळे त्यांचं इथेनॉल उत्पादन जगाच्या बाजारपेठेत अत्यंत वेगाने वाढत वाढत एका अत्युच्च पातळीवर पोहोचलेलं आहे. आता मागच्या सरकारांचा विचार केला तर मागच्या सरकारांना अशा अशा काही गोष्टींशी देणं घेणं नव्हतं. इथेनॉल पेट्रोलमध्ये मिसळायचं, देशाचं चलन वाचवायचं, प्रगती करायची, पेट्रोलवर जास्त अवलंबून राहता कामा नये, देशाचा विकास वगैरे असल्या भानगडी त्यांच्या डोक्यात नव्हता. परंतु आपल्याला जर स्वयंपूर्ण व्हायचं असेल आणि पेट्रोलवरील डिझेलवरील अवलंबित्व कमी करून इथेनॉल निर्मितीला प्रोत्साहन द्यायचं असेल, पेट्रोल डिझेलवरील खर्च कमी करून ग्राहकांनाही जर थोडाफार त्याचा फायदा देता आला तर पाहता येईल, अशा दृष्टीने आपण त्याला प्रोत्साहन दिलं. आणि आपण सुरुवातीला वीस टक्के इथेनॉल मिश्रण करायचं इंधनामध्ये, पेट्रोलमध्ये, असं उद्दिष्ट ठेवलं होतं. आणि आज एकत्रित इथेनॉल मिश्रणची टक्केवारी ही तेरा पॉईंट तीन टक्क्यांपर्यंत पोहोचलेली आहे. आणि इथेनॉलची गरज ही एकूण एक हजार सोळा कोटी लिटर पेट्रोलसाठी, म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करण्यासाठी, आणि तेराशे पन्नास कोटी लिटर इतर वापरासाठी, म्हणजे साधारण तेवीसशे सहासष्ट कोटी लिटर तेवीसशे सहासष्ट कोटी लिटर इथेनॉल आपल्या देशाची गरज आहे. आता देशाची इथेनॉल क्षमता ऑगस्ट अखेर सोळाशे तेवीस कोटी लिटरपर्यंत वाढलेली आहे. दोन हजार सतरा अठराला ही क्षमता फक्त पाचशे अठरा कोटी लिटर होती. आता इथेनॉल निर्मिती झाली तर त्याच्यातून महसूल मिळेल, कारखान्यांना महसूल मिळेल. कारखान्यांना जास्त महसूल मिळाला, जास्त पैसा मिळाला तर उसाला जास्त बाजारभाव देता येईल. म्हणजे हे अप्रत्यक्ष असे लाभ होणार आहेत. म्हणजे इथेनॉल निर्मिती झाली, पेट्रोलमध्ये मिसळलं तर पेट्रोल कमी लागेल, बरोबर आहे का नाही? त्यामुळे पेट्रोलचे दर खाली येतील. इथेनॉल विकलं गेलं, कारखान्यांना फायदा होईल, त्यामुळे शेतकऱ्यांना उसाला जास्त दर देता येईल. असं हे एक चक्र आहे जे देशाच्या अर्थव्यवस्थेच्या, शेतकऱ्यांच्या, पेट्रोल डिझेल वापर करणाऱ्या ग्राहकांच्या, सगळ्यांच्या हिताचं आहे.
आता साखर कार सरकारने साखर कारखान्यांना आणि डिस्टिलरीजना इथेनॉल पुरवठा वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी ऊसाचा रस, बी हेवी मोलॅसिस आणि सी हेवी मोलॅसिसपासून इथेनॉल तयार करण्याची परवानगी दिली आहे आणि पूर्वीची बंदीसुद्धा उठवलेली आहे. तसेच तेवीस लाख टन तांदूळ भारतीय अन्नधान्य महामंडळाच्या स्टॉकमधून धान्य आधारित इथेनॉल डिस्टिलरींना विकण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे यावर्षी चोवीस पंचवीस ह्या वर्षात इथेनॉल उत्पादनात लक्षणीय वाढ होण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे पेट्रोकृषी क्रांतीची सुरुवात आता वेगळ्या वर्णावर जाऊन पोचणार आहे आणि कदाचित दोन हजार पंचवीसपर्यंत सतराशे कोटी इथेनॉल क्षमते उत्पादन क्षमतेची आपल्याला आवश्यकता आहे आणि ती आपण नक्की प्राप्त करू अशी मला खात्री आहे. आता नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीससाठी आपण नवीन सरकार स्थापन केलेलं आहे. नवीन सरकारने सूत्र हातात घेतलेले आहेत आणि नवीन सरकार या मार्गावर वेगाने मार्गक्रमण करून इथेनॉलला इथेनॉल निर्मितीला चांगली चालना, चांगलं भर, चांगलं पाठबळ देऊन इथेनॉल निर्मितीमध्ये स्वयंपूर्ण सक्षम होण्याचा प्रयत्न करेल. इथेनॉल निर्मिती आधारित इथेनॉल निर्मित इथेनॉल आणि पेट्रोल ह्यांच्या मिश्रणावर आधारित असे गाड्यांचे इंजिन तयार होऊ घातलेले आहेत, तयार होतील आणि अशा नव्या गाड्या, नवीन इंजिन असलेल्या गाड्या बाजारात येतील आणि पेट्रोलवरील अवलंबित्व कमी होईल, पेट्रोलचे दरही खाली होतील, शेतकऱ्यांनाही चांगला दर मिळेल. अशा प्रकारची ही पेट्रो कृषी क्रांतीची मालिका पुढे जात राहणार आहे. ज्यांना इथेनॉलबद्दल माहिती नाही त्यांनी ती माहिती घ्यावी, पाहावी, वाचावी. ह्याच्यामधून कसं पद्धतीने काम होतं, कशा पद्धतीने काम पुढं जाणार आहे, पेट्रोल अधिक इथेनॉल ह्याच्यातून काय साध्य होणार आहे, बाकीचे देश काय करतायत, ब्राझील काय करतंय, याचा अभ्यास जरूर करायला हवा. मला माहिती आहे अनेक लोकांना असे विषय आवडत नाही, आवडणार नाही, परंतु ऑफबीट म्हणजे ऑफबीट आहे, ह्याच्यामध्ये आवडीचा विषय येत नाही. ही वेगळी वाट आहे, ही देशाला, ही समाजाला पुढे नेणारी वाट आहे, ही शेतीला, ही कृषी क्षेत्राला चांगलं काही देणारी, मूल्यवर्धन करणारी, समृद्धी देणारी वाट आहे. त्यामुळे ती वाट आपण इथे मांडणार आहोत, मांडायलाच हवी असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे मला तुमच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. ऑफबीटच्या वाटेवरचे प्रवासी व्हा, ऑफबीटमध्ये आपल्या मित्रमैत्रिणींना जोडत राहा. हा चॅनल जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा चॅनल असेच वेगळे वेगळे विषय घेऊन येणार आहे. हे चॅनल लोकांच्या हिताच्या हिताचे, समाजाच्या हिताचे, देशाच्या हिताचे, विविध क्षेत्रातील आपल्या बंधू भगिनींच्या हिताचे असतील याची मी तुम्हाला खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.